नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड, खिल्लार बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच शेळी, मेंढी, बोकड, HF गाईचे पाड्या, बैल, म्हैस बाजार ही सर्व जनावर तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार माहिती. आपल्या काय काय म्हणता खोंडाची किंमत?
त्याचे 20,000 सांगतोय.
20,000. किती महिन्याचं?
7 महिन्याचा.
7 महिने. एकच आणलं आहे का? त्याचे काय म्हणता?
त्याचे 30,000 सांगतोय.
30,000. त्याचं किती वय आहे?
ते एक वर्षाचा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश बबन गलांडे, 7350115013.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
होणार की.
ते आपलंच आहे का?
आपलं काय ते.
त्याचं काय सांगताय?
त्याचे 25,000 सांगतोय.
25. किती वयाचं आहे?
ते वर्षाचं आहे.
एक वर्ष वयाचं आहे. शेवट द्यायची काय होईल त्याची?
ते 22,000ला द्यायचं.
बरं, कोणतं गाव आपलं?
22.
बावे. आपलेच का?
हां.
काय म्हणता किंमत
कोणचं?
समोरची?
20,000.
20,000. किती महिन्याचा वासूर आहे?
वर्षाचं आहे.
एक वर्ष वयाचं आहे. कुठलं गाव?
अनगर.
बरं, ह्याचं काय सांगताय?
ह्याचं 25,000.
25. किती वयाचं आहे?
ह्याचं 1.5 वर्षाचं आहे.
1.5 वर्ष आहे. मागचं आपलंच आहे का? काय म्हणता किंमत त्याची?
पलीकडे 20.
20,000. किती वयाचं आहे?
एक वर्षाचा आहे.
एक वर्ष वयाचं आहे. जोडी 90,000 रुपये.
हा, जुळले दोन्ही बी.
हा बैल दाताला कसा आहे? दोन्ही जोडलेले आहेत.
हो,
शेवट द्यायची काय होईल किंमत त्यांची?
85 देऊ की.
85 द्यायची.
हा,
गाव कोणतं आपलं?
पिशेवाडी.
पिसेवाडी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संभाजी पिशे.
मोबाईल.
9730179685.
शेती कामाला कसे आहेत काय?
रगेल आहे ती, रगेल.
दोन्ही पण चांगले आहेत.
हो, रगेल आहे ती.
स्वभावाला कसे आहेत?
बोलायचं काम नाही, मारत नाही ती.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 90.
90. दाताला कसे आहेत?
दाताला सायदा ते.
दोन्ही सगळे आहेत.
हा, शेती कामाला सगळे चालू आहे.
शेती कामाला कसे आहेत? हे आपले आहेत का?
आपलीच आहे.
त्या जोडीचं काय सांगताय?
त्यांचं 65.
दाताला दोन्ही जुळलेले आहेत.
दाताला जुळले ते. हा,
शेवट द्यायचं काय होईल?
द्यायच्यात ते 55ला.
बरं, आणि ही शेवट द्यायची?
शेवट ही द्यायच्यात 75ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं गणेश नवनाथ कोंडलकर,
गाव?
मलवडी.
Mobile number.
9359198681.
किती म्हणता किंमत? 13,000 रुपये. किती महिन्याचं वासरू आहे? एक वर्ष वयाचं आहे. कोणतं गाव आपलं? शेळकेवाडी. आपली जोड आहे का?
हा, हे आपली जोड आहे.
काय म्हणता जोडीचं?
त्या जोडीची 21 सांगितलं.
1,20,000. बैल दाताला कसे आहेत?
पलीकडे दुसरा आदत आहे.
तो दुसरा आहे आणि हा आदत आहे. शेवट द्यायची काय होईल? शेवट द्यायची जोडीचं?
1.10 पर्यंत.
एकदा सोडायची. या कोणाचं काय म्हणताय?
50 सांगितले.
50. ह्याचं वय किती आहे?
14 महिन्याचा आहे.
14 महिने. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव व्यंकटराव देशमुख, 9850859999.
काय म्हणता किंमत? 40,000. आदत आहे का? किती महिन्याचं आहे? 10 महिने वयाचं आहे. शेवट द्यायचं काय होईल? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सदाशिव धुळाप्पा खरात.
मोबाईल
नंबर काय मला तोंडपाठ.
फोन पण नाही आपला काय? किती म्हणता किंमत?
किंमत 35,000 रुपये.
35,000 रुपये.
हां, दाताला कडदात आहे.
दाताला कसं आहे? कर्ज करतोय.
हां,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव हनुमंत शंकर वाघमोडे.
मोबाईल
मोबाईल 9766460196.
शेवट सोडायचं कितीला?
सोळाचा 32-33ला.
कर्नाटकमधून लोक मागते असले हो. किती म्हणता खोंडाचं?
35,000.
35,000. किती वयाचं खोंड आहे?
9-10 महिन्याचा आहे.
9-10 महिने. शेवट सोडायचं काय?
37 परत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजकुमार नंदेवाले, 9730853518.
गाव
मोडले.
काय म्हणता जोडीचं?
त्या जोडीचं 80,000 सांग.
80.
हां, दाताला जुळले ते.
दाताला कसे आहेत? बरं, त्या जोडीचं काय म्हणताय?
त्या जोडीचं 1 लाख.
1 लाख रुपये. दाताला जुळले आहेत.
जुळलेले जाईल.
शेती कामाला कसे आहेत?
चांगले आहेत शेती.
स्वभावाला कसे आहेत काय?
मारत हे काय नाही.
बरं, ह्या सिंगलचं काय म्हणताय?
शिंगाचा 1 लाख.
विकला किती विकला ते?
45,000.
45ला विकलाय.
हां, कोल्हापूरला एक.
पंचवीस सांगा 1.65.
1.65. दाताला कसे आहेत?
दाताला संपले, दोन्ही संपलेले.
दोन्ही संपलेले आहेत. शेवट द्यायचं काय होईल?
त्याची लय झालं तरी 1.40ला कमी द्यायची नाही.
41 खाली द्यायचं नाही. बरं, हे ह्या जोडीचं काय सांगताय?
त्यांचं सांगायला 1.65,
1.65. शेवट द्यायची?
1.55ला कमी नाही.
बरं, दाताला कसे आहेत?
ती बी संपली.
संपलेले आहेत.
शेती कामाला कशी आहेत?
शेती कामाला एकदम उत्तम आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, 9689 का नाव आधी सांगू?
नाव आणि मोबाईल नंबर.
नाव सांग सांग काय सांग.
9689822426.
गाव?
शिरापूर, मोहोळ तालुका.
नाव सांगा तुमचं.
पंडित श्रीरंग मसलकर.
काय म्हणता किंमत याची? किंमत काय म्हणता याची?
22,000.
22. किती महिन्याचं आहे?
वर्षाचं आहे.
एक वर्ष वयाचं आहे. बरं, ह्याचं?
त्याचं 20,000 रुपये.
20. त्याचं किती वय आहे?
ते बी वर्षाचंच आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जे शिवाजी पांडुरंग शिंदे, 9960431136.
गाव?
मायणी.
मायणी.
पडेल आहे दोन तीन आहे आपली.
काय म्हणता याची किंमत?
त्याचे 55.
55,000 रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
10 महिने.
10 महिने वयाचं आहे.
हां,
शेवट सोडायची काय होईल?
सोडायचं 50.
बरं, त्या पलीकडे काय म्हणताय कोशाचं?
हां, त्याचे 35.
कोसा त्याचं काय म्हणताय? 35,000 रुपये.
हां, त्याचे 7 महिने.
किती महिन्याचं आहे ते? 7 महिने वयाचं आहे. दोन आणलेत केवढे?
नाही, ही घरचा आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आणि माझा नंबर माझ्या तोंडपाठ नाही हो.
नाव आणि गाव सांगा.
गजेंद्र कोळेकर, गाव दाहिटी.
आपला काय?
हा.
काय म्हणता किंमत?
सांगाय 35,000 रुपये की.
35,000 रुपये. कुठलं गाव?
गाव बीड.
बरं, किती महिन्याचं आहे?
हे 16 महिन्याचं.
16 महिन्याचं आहे. मामा काय म्हणता जोडीचं? किती म्हणता जोडी?
1,10,000.
1,10,000. बरं, दाताला कसे आहेत? दोन्ही बसा देत आहेत. शेवट सोडायचे कुठपर्यंत काय?
झालं लाख तर द्यायची.
लाखाच्या आसपास द्यायचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
8329977365.
गाव?
सातारा.
सातारा. काय म्हणते जोडीचं?
जोडीच 1.5 लाख सांगतोय.
1.5 लाख. हा बैल दाताला कसा आहे?
संपलाय.
संपलेला आहे. तो संपलेला आहे.
तो पण संपलाय.
ते वासराचं काय सांगतोय?
वासरा 40,000.
40,000. किती महिन्याचा आहे?
1.5 वर्षात आहे.
दात लावला आता आहे अजून?
आजच आहे.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
सिद्धेश्वर बापू बुरंगी, 9049702548.
शेवट द्यायचं काय होईल वासराचं?
वासरू फायनल द्यायचा 38ला.
ठीक आहे.
काय म्हणते याची किंमत?
हे सांगाय 35 सांगितले.
35. किती वर्षाचा आहे?
ही 8 महिन्याचे बघा.
बरं, अजून आदतमध्ये आहे.
आधा ते आधा.
ह्याचं काय सांगताय?
त्याचं सांगाय 50 सांगितले या.
50. शेवट सोडायचा?
40लाच फायनल सोडा.
दाताला
दाताला सायदा आता.
साध्यच झालेलं आहे. काय म्हणता जोडीचं?
जोडीची 1.80 सांगायची.
1.80. बैल दाताला कसे आहेत?
सायदा तीन संपलाय.
हा समोर संपलेला आहे आणि हा साधा आहे ते. शेती कामाला कसे आहेत काय?
एक नंबर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अमोल दत्तात्रय घुले, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9096843177.
शेवट सोडायची काय होईल यांची किंमत मग?
सांगायला 1.80, 1.5 लाखाला सोडायचे.
1.5 लाखाला शेवट सोडायची. काय म्हणताय खोंडाची? 70,000. दात लावलाय का?
नाही.
नाही अजून, आदत आहे. ह्याचं काय सांगताय?
ती पाडी आहे.
कालवड आहे. काय म्हणता कालवडीचं?
30,000.
30,000 रुपये. किती महिन्याचे आहे?
हे वर्षाची आहे की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्यवान मारुती वाकडे, गणेशवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. नंबर 9765795161.
काय म्हणता जोडीचं?
जोडी सांगितली 1,20,000.
1,20,000.
हां.
पांढरा बैल दाताला कसा आहे?
पांढरा दुसरा आहे.
दुसरा आहे. आणि हा साधा ते आहे.
हां, हा सायदा ते आहे. हां.
शेती कामाला कशात बैल काय?
शेती कामाला ह्यो बैलगाडीला चालतो, ते दुसरा असल्यामुळं ह्यो शेतीला चालतो.
बैलगाडी चालतोय.
हां, शेती कामासाठी आहे.
बरं, आणि हा शेती कामासाठी आहे. शेवट काय होईल जोडीचं?
करू 1,20,000 सांगतोय, दा करू सौदा, देऊ जमवून मग.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुधाकर हरिदास कारंडे, मठाचीवाडी, तालुका फलटण.
मोबाईल.
Mobile number 9561702127.
दाखवा एवढं हो.